हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओसोबत. आणि नवीन व्हिडिओ म्हटलं की नवीन दिवस, नवीन दिवसाची या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस खूप आनंदाचा आणि खूप छान जावो अशी माझ्याकडून <laughs> तुम्हाला शुभेच्छा. तर आता मी कुठे निघालेली आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. तर चला आपण निघूया आता.
हाय, हॅलो. इकडं आमचे दोन कोण दिसतं, एक अक्षय आहे, एक विकास आहे. विकासच्या अंगावर उजेड पडला त्याच्यामुळं दिसत नाही विकास. तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार निघालेलो आहे.
बंद कर, बंद.
चालू कशी करू? विकी, अक्षय, अक्षय बॅटरी बॅटरी काढतोय. काय करतो काय करतो? Let's go.
आणि फायनली आता आम्ही निघालेलो आहे. अक्षयनी गाडी बाहेर काढलेली आहे आणि आता आम्ही गाडीत बसत आहे. इथं ऐश्वर्या निघालेली आहे पुढं. अजून अक्षयचे पप्पा मागेच होते, तोपर्यंत आम्ही गाडीत बसलो आणि निघालेलो आहे. तर आता समजेलच तुम्हाला कुठे चाललेलो आहे ते. तर आता हा बघा, तुम्हाला हे दिसतंय ते तुम्हाला समजलं असेल, ज्यांनी बघितलंय त्यांना समजलं असेल हे काय आहे ते. आणि हा दरवाजा बघून तर शंभर टक्के तुम्हाला समजलं असेल की हे काय आहे. तर हा आहे शनिवार वाडा आणि आम्ही निघालेलो आहे शनिवार वाड्याच्या बाजूने, म्हणजे कॉर्पोरेशनच्या पुढून जो रस्ता आहे मेन सिटीतनं आम्ही निघालेलो आहे. त्याच्यामुळे थोडंसं पण थांबता येत नाही, त्याच्यासाठी थांबून गाडी काहीच शूटिंग करता येत नाही, म्हणून चालत्या गाडीतूनच मी थोडं थोडं हे व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे. आणि तिथूनच सरळ पुढे जात जात आत्ता येणार आहे, समोर दिसतंय दगडूशेठ गणपतीचं मंदिर. तर हा परिसर आहे दगडूशेठ मंदिराचा. तर त्या दिवशी विनायक चतुर्दशी होती म्हणून छान असं हे मंदिर सजवलं होतं, पण ते गाडीतून तेवढं काही सुंदर का मला व्हिडिओ काढता आला नाही, कारण खूप गर्दी होती. आणि आम्ही निघालेलो होतो दुसऱ्याच ठिकाणी, म्हणजे पुढं आम्ही जाणार होतो केळकर म्युझियमला. त्याच्यामुळे आम्ही कुठेच थांबलो नाही, डायरेक्ट तसंच पुढे निघालो. आणि ही आहे भाजी मंडई. आणि भाजी मंडई ही एकदम फ्रेश आणि एकदम छान असे भाज्या इथं आहेत. आणि हे बघा कोहळे, किती कोहळे आहेत. ह्या मला वाटते हे काय म्हणतात त्याला, सुरण, कोहळा, पडवळ, आंबे हळद, दुसरी साधी ओली हळद, आणखीन ते अरबी, असे भरपूर सारे भाज्यांचे प्रकार आहेत इथं. हे हे काय आहे हे काय माहीत नाही आहे मला, पण लाल भोपळा वगैरे आहे. ही बघा, ही आंबे हळद आहे आणि ही दुसरी आल्यासारखी दिसतीये ती साधी हळद आहे. आणि नंतर पुढं आम्ही आलेलो आहे इथं सारस बागेत. तर बघा या सारस बागेत आहे ना, ही सगळी खाऊ गल्ली आहे आणि ओढून ओढून घेतल्यासारखं ते खायला या खायला करून घेतात ओढून.
नहीं भैया, खाने का नहीं बाबा, बहुत महंगा है आपका, हमें नहीं परवड़ेगा, है ना विकी? खायचंय विकी? काय खायचंय का जेवायचंय? हा
आणि इथं बघा छान असे क्लचर्स आहेत किंवा क्लिपा आहेत, लहान मुलांची खेळणी आहेत, मोठ्या माणसांना सुद्धा बसायला इथं पाळणे वगैरे आहेत. म्हणजे एक जत्रा वगैरे भरते ना तसं इथं नेहमीच सारसबागेत चालू असतं. आणि हा वार होता बुधवार, त्याच्यामुळे तेवढी काही गर्दी नव्हती. आणि ऐश्वर्या पुढं पुढं चाललेली आहे आणि आता आम्ही प्रवेश करत आहोत सारसबागेत. तर हे बघा सारसबागेचं प्रवेशद्वार आहे आणि आत
आहे सारस बाग आणि आतमध्ये आहे गणपतीचं मंदिर. चालली आमची सगळी फॅमिली, ऐश्वर्या, अक्षय, विकी, अक्षयचे पप्पा आहेत, सगळे चाललेले आहेत पुढं पुढं. हा कधी आलोय आपण सारसबागेत?
हा
कधी आलोय? <laughs> किती वर्ष झाली, कधीच आलोय, कधीच आठवत नाहीये मला तर आलेलं. खूप वर्ष झाली इथं असून सुद्धा इतक्या जवळ.
तुला जाऊया ना हा तो नाही थोडं नाही हा हे घेतल्याशिवाय एंट्री नाही आतमध्ये.
क्वांटिटी आहे भरपूर. हे बघ, सूर्य नमस्कारातले सगळे प्रकार इथं हे स्टेप्स दाखवलेले आहे. परफेक्ट सूर्य नमस्कार हस्य पा.
भरपूर गर्दी असणार आहे सकाळी.
<laughs> बाई म्हणते काय घ्यायचं, कोण माणूस म्हणते काय घ्यायचंय, तर गजरा. तर ती माणूस म्हणते माझी <laughs> गजरा म्हणजे काय माहिती त्यांना, आता काय माहिती आता.
त्याला माहित नव्हतं का? त्याला म्हणा आणि मत लागली की तो आम्हाला रिकामी नाही लागली
ही सारसबाग आहे. पक्ष्यांचा आवाज बघा तुम्हाला, किती पक्षी, पक्ष्यांचा आवाज खूप येतोय.
जरा मी कसं म्हणत आहे तुम्हाला
भरपूर पक्षी आहेत, आवाज ऐकायला येत असेल पक्ष्यांचा. बघा पक्षी,
ते आता कळतं ना तुम्हाला का तुम्हाला करता
हे बघा किती आवाज आहे पक्ष्यांचा,
हम्म
कसला आवाज आहे पक्ष्यांचा.
करतायत ना ते मनात आहे ना पुण्य सामाजिक भावना. पहिलं दहा हजार पावडर आणायची, एक बॅग एक लाख लिटर तयार करते बंद करणार.
इकडनं पण एक प्रवेशद्वार आहे,
पहिलं वीस रुपये लिटर ते हे करायचं, पाम तेल आपण पॅकिंग करून एकशे तीस रुपये बंद करायचं.
हे पण एक आहे प्रवेशद्वार. आणि इकडं आहे हे मंदिर. आता चला आपण जाऊया मंदिरात.
काय करायचं आता? कमी करतो.
लढत होणार आहे घड्याळ विरुद्ध कमळ विरुद्ध तुतारी,
तिकड नाही काय हो? एंट्री तिकड नाही, एंट्री तिकड नाही रे, का जायचं?
असा असा विषय आहे. असं येत नाही, येत नाही, येत नाही.
आणि हे बघा सुंदर आणि मस्त असं हे सिद्धिविनायकाचं सारस बागेतील मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. आणि इथं काय माहीत फोटो वगैरे काढून देतात की नाही, पण मी काढलं थोडंसं, पण जेवढं शक्य आहे तेवढं. आणि आतमध्ये नाही काढलं, कारण कुणी काही म्हणेल म्हणून याची भीती वाटते, म्हणून मी जास्त मोबाईल दाखव काढत नाही, म्हणजे की जास्त असं हे करत नाही. तर आजूबाजूचं बघा किती सुंदर मंदिर आहे. आणि कोपऱ्यातून बघा तुम्हाला या सिद्धिविनायकाचं दर्शन झालेलं आहे. आणि हा बा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर. आणि खूप मोठं आणि छान असं हे मंदिर आहे, खूप भव्य मंदिर आहे. आणि वरती पक्ष्यांचा आवाज ऐका.
पक्ष्यांचा आवाज बघा, किती पक्षी आहेत, बापरे, खूप पक्षी आहेत, खूपच आहेत पक्षी. सकाळी महापुरुषांचे छायाचित्र लागलेलं आहे तिथं.
तर हे असं होतं सिद्धिविनायकाचं मंदिर. आम्ही दर्शन केलं आणि नंतर खाली आलो.
गर्दी भरपूर आहे. आता आम्ही कुठंतरी बसणार आणि मग नंतर घरी जाणार. हा सरक माग. हा
आणि इथं आम्ही थोडेसे फोटो काढले, माझा विकासचा काढला, माझा आणि त्याच्या विकासच्या पप्पांचा काढला. आणि ऐश्वर्या आणि अक्षय दुसरीकडे फोटो सेशन करत होते, तोपर्यंत आम्ही पण इकडं फोटो काढून घेतले. आणि नंतर आम्ही इथून थोडा वेळ बसल्यानंतर निघालो. आणि हे आहेत कमळ, आणि हे पांढरे आणि लाल कमळ आहेत. आणि अंधार पडत चालला होता, त्याच्यामुळे स्पष्ट दिसत नव्हतं, कारण त्या साईडला लाईट नव्हती. आणि तरी पण मी जवळ जाऊन घेतलेला आहे जेवढं शक्य आहे तेवढं. हे पांढरे कमळ आहेत, कुठे कुठे हे बघा इथं असं झूम करून घेतलेला आहे फोटो. कुठे कुठे हे बघा इथं लाल पण कमळ आहे.
अरे पप्पा तिथं बसले, कुठे आहे? बाहेर बसले तोय, बाहेर बसले पप्पा. येतात ना, मी म्हणते बाहेरच आहेत. झाकांच्या झाका. अजून एक खुर्ची लागेल ना, हे पुसायला लावा अगोदर.
चाललंय.
बैठो बैठो बैठो, तिथं बस अक्षय.
आणि तिकडून येतानाच आम्ही हॉटेलमध्ये गेलो. हॉटेल थोडंसं मोठं होतं, त्याच्यामुळे मला भूलभुलैया झाल्यासारखं झालं आणि मला समजलं नाही हे कुठं बाहेर बसलेत की आत बसलेत. तर जेवायला आल्यानंतर आम्ही स्टार्टरमध्ये घेतलं होतं हे सूप आहे. आम्ही मी आणि ऐश्वर्या व्हेज खा खातो, कारण आत्ता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि विकास आणि त्याच्या पप्पांनी नॉनव्हेज घेतलं होतं. आणि सूप झाल्यानंतर स्टार्टरमध्ये आम्हाला हॉटेलवाल्याने ही व्हेज क्रिस्पी जी आहे ती कॉम्प्लिमेंटरी म्हणून डिश दिली होती आणि त्यांच्याकडूनही आम्हाला डिश होती, कारण हॉटेल ते ओळखीचं होतं यांच्या, त्याच्यामुळे. आणि नंतर आम्ही मेन कोर्समध्ये पनीरची भाजी आणि यांनी काहीतरी नॉनव्हेज चिकन मटन काहीतरी घेतलं होतं आणि असं आम्ही छान जेवण केलं. आणि नंतर आम्हाला केक पण कापायचा होता, कारण त्या दिवशी होती आमची मॅरेज ॲनिव्हर्सरी.
मोबाईल कसा आहे?
मस्त.
कसं लावलं मोबाईल?
हा,
शूटिंग त्याच्या मोबाईल चालवला आहे तर
माझा मोबाईल हे झालं ना आता, त्याची संपून गेली बॅटरी, राहिलीच नाही, बॅटरीच नव्हती जास्त.
काही संपत आपलं.
खाऊ खाऊ मजे करू. अजून केक खायचा आहे घरी जाऊन.
Happy anniversary.
Happy anniversary, happy anniversary you, happy anniversary to you.
म्हणकी.
आणि घरी येऊन आम्ही केक कापला. तर असा केला आम्ही आमचा लग्नाचा वाढदिवस साजरा. तो तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.